मिरजेत मित्रांच्या सोबत पोहायला गेलेल्या अकरा वर्षाच्या बालकाचा विहिरीत बुडून मृत्यू. कोल्हापूर चाळ येथील अकरा वर्षाच्या बालकाचा विहिरीत बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अथर्व प्रशांत कांबळे, वय वर्ष अकरा, राहणार रेल्वे कोल्हापूर चाळ, सावित्रीबाई फुले वसाहत, मिरज हा आपल्या मित्रांसोबत राष्ट्रीय महामार्गालगत कोल्हापूर चाळ सुभाष पाटील यांच्या मळ्यासमोर असलेल्या विहिरीत पोहायला गेला होता. अथर्व कांबळे हा विहिरीत बुडाल्याची माहिती सोबत असलेल्या मुलांनी सांगितलं. त्यावेळी शेजारी असलेल्या तरुणांनी विहिरीत जाऊन माशाचा गळ टाकून अथर्व कांबळे याला शोधण्याचा प्रयत्न केला. लहान बालक विहिरीत बुडाल्याची माहिती महात्मा गांधी पोलिसांना मिळाल्यानंतर घटनास्थळी धाव घेत सुमारे दोन तास गळ टाकून अथर्व कांबळेचा मृतदेह शोधण्यात यश आले. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे या घटनेची नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Miraj.